सर्वांना जय शिवराय. या ठिकाणी बघा, गेल्या 10 दिवसापासून या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण सौ अर्चना आमची धर्मपत्नी हिचं या ठिकाणी चालू होतं आणि आज 10वा दिवस. आपले प्रश्न या ठिकाणी जे 13 प्रश्न एकूण होते त्यापैकी जवळ 7 प्रश्न आपल्या या ठिकाणी मार्गी लागलेले आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा या ठिकाणी सुरू आहे. आणि उर्वरित जे काही प्रश्न होते ते वरिष्ठ लेवलचे, जसे नदीजोड प्रकल्प, शेतकऱ्यांना शेतीमालाला हमी भाव, रोजगारी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेची हजेरी वाढवणे, तसेच या ठिकाणी कांदा निर्याती दरम्यान जे कांदा निर्यात बंद होती त्यावेळेस या ठिकाणी अनुदान, हे सर्व या ठिकाणी ते 1500 रुपये अनुदान द्यावं आणि श्रावणबाळ योजनेच्या ज्या 1000-1500 रुपये जे भेटतात ते किमान 5000 भेटावे, हे सर्व वरिष्ठ कार्यालयाला या ठिकाणी ते निवेदन या ठिकाणी गेलेलं आहे. आपण त्याचा आता वरिष्ठ कार्यालयाला या ठिकाणी पाठपुरावा या ठिकाणी करणार आहोत आणि तसं लेखी हे मान्य म्हणजे मार्गी लावू असं आश्वासन देखील भेटलेलं आहे. तसेच पीक विम्याचा प्रश्न महत्त्वाचा होता, ते पीक विम्याचे पैसे पडण्याचं चालू झालेलं आहे. तसेच या ठिकाणी वैजापूर शहराला पाण्याचा प्रश्न होता पिण्यासाठी, त्या ठिकाणी घोयगाव धरणामध्ये पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळे वैजापूर शहराला जे 20 दिवसाला पाणी येत होतं ते पाणी आता या ठिकाणी 3 ते 4-5 दिवसाला पाणी या ठिकाणी शहराला भेटेल. आणि अनेक असे या ठिकाणी प्रश्न होते, जसं का शिवरस्ता त्याच्या खुणा निश्चित करणे, आणि एक या ठिकाणी याचा एक प्रश्न होता महत्त्वाचा की बँकेचं या ठिकाणी जे अनुदान आलेलं होतं त्याला होल्ड लावलेले होते. होल्ड असे लावले, तुमचं या ठिकाणी जे अनुदानाचे पैसे आलेले असतील किंवा रोजगार हमी योजनेचे आलेले असतील, कोणतेही पैसे येऊ तुमच्या सेव्हिंग खात्यावरती टाकल्याच्या नंतर ते बँक कर्ज खात्याला होल्ड लावून ठेवून गोठवून ठेवून ते कर्ज खाते जमा करायचे अशा खातेदारांना सांगत होते. अनेकांचे मला फोन आले, त्याच्यामुळे उपोषणामध्ये हा प्रश्न घेतला आणि तो मार्गी लागलेला आहे. निबंधक साहेबांनी सर्वांना पत्र काढलेले आहे की तात्काळ या ठिकाणी ते होल्ड काढून ते गोठवलेले खाते काढून त्या लाभार्थ्यांना पैसे देण्यात यावे. 20-25 लाभार्थ्यांना कालपर्यंत पैसे पण भेटले. तसेच या ठिकाणी संबंध महाराष्ट्रामध्ये हळूहळू लागू होणार आहे. आणि म्हणून असे प्रश्न या ठिकाणी उपोषणाला मार्गी लागलेले आहे. आणि उर्वरित जे प्रश्न आहे ते आपण येणाऱ्या काळामध्ये परत आंदोलन उपोषणं करून ठिय्या धरून आणि राजकीय लोकांना वेठीस धरून अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यांना त्यांची कर्तव्याची जाणीव करून या ठिकाणी आपण मार्गी लावणार आहे. आता या 10 दिवसामध्ये ज्यांनी आम्हाला या उपोषणाला साथ दिली, कमीत कमी 10-1 हजार लोक या उपोषणाला भेट देऊन गेले.
आणि शेवटच्या दिवशी, पहिल्या दिवशी आणि मध्यभागी पण या ठिकाणी कमीत कमी 1-1 हजार लोक या ठिकाणी एका एका वेळेस उपस्थित होते. आज पण 1000 1,500 लोक उपोषण सोडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचा, जागरूक नागरिकांचा मी या ठिकाणी जाहीर आभार मानेन. आणि आपला लढा थांबलेला नसून हा आपल्याला आणखीन ताकदीने या ठिकाणी आपण सुरू करणार आहोत आणि म्हणून याची सर्वांनी नोंद घ्यायची. आणि विशेष म्हणजे यामध्ये अनेकांचं सहकार्य झालं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांचं सहकार्य झालं त्याचे सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी माता भगिनी आणि शेतकरी बांधव आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. तसे आमचे हिंदवी जनक्रांती सेनेचे कार्यकर्ते, तसे सर्व पत्रकार बांधव, पत्रकार बांधवांनी मोठं या ठिकाणी सहकार्य केलं. कारण आमच्याकडे द्यायला काही नाही, तरी देखील या ठिकाणी त्यांना माहीत आहे पत्रकार बांधवांना की आम्ही पेट्रोलचा खर्च सुद्धा देऊ शकत नाही, कारण की आम्ही तर लढा हा आमच्या जमिनी विकून उभा केलेला आहे आणि त्यामुळे त्याची कर्तव्याची जाण म्हणून सुद्धा या ठिकाणी आज 2-5 10 2-5 पत्रकार, 10-5 पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहे. पहिल्या दिवसापासून या ठिकाणी जे पत्रकार येत आहे त्यांचं या ठिकाणी खूप खूप असं अभिनंदन आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्ही या ठिकाणी पत्रकार संघटनेच्या वतीने जो आम्हाला पाठिंबा दिला त्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि पुढे अशी साथ द्यायला हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.